मिरज तालुक्यातील एरंडोली येथील तलावामधील माती चोरून नेणारे दोन ट्रॅक्टर व अवैध वाळू वाहतूक करणारा ट्रक मिरज तहसीलदार पथकाने जप्त केला आहे. मिरज तहसीलदार पथकाने अवैध गौण खनिज वाहतूक करणाऱ्या माफियांवर जोरदार कारवाई सुरू केली आहे. एरंडोली तलावातील माती चोरून नेणारे दोन ट्रॅक्टर तहसीलदार पथकाने पकडले आहेत. तहसीलदार पथकाला माहिती मिळाल्यानंतर तहसीलदार पथकाने एरंडोली तलाव येथे जाऊन ट्रॅक्टर जप्त करून आणले आहेत. आज तहसीलदार कार्यालयासमोर आणून लावले आहेत. या ट्रॅक्टरवर नंबर नाहीत. ट्रॅक्टर सोडवण्यासाठी मालक मिरज तहसीलदार कार्यालयात आले होते. तसेच मिरज एरंडोली रोडवर बेकायदा वाळू वाहतूक करणारा ट्रक पथकाने पकडला आहे. ट्रकमध्ये दोन लाख रुपये किमतीची सात ब्रास वाळू आहे. ही कारवाई तहसीलदार शरद पाटील, नायब तहसीलदार शेखर परब यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने केली आहे.
तलावातील गाळमाती चोरून नेण्याचा सुगावा लागल्यानंतर मालगावचे सर्कल ऑफिसर आणि त्यांचे तलाठी, Kavalapur circle officer, Budhgaon circle officer, त्यांचे तलाठी यांनी रात्री एक वाजेपर्यंत पाठलाग करून तिथं तीन माती वाहतूक करणारे ट्रॅक्टर जप्त केले. त्यानंतर आज दुपारी एरंडोली गावात वाळू वाहतूक करणारा विनापावती अनधिकृत वाळू वाहतूक करणारा ट्रक.